तर आशा मैत्रिणींनो, यापूर्वी आपण भाग 1 मध्ये योग्य पर्याय निवडा आणि प्रश्न क्रमांक 2 योग्य जोड्या जुळवा हे पाहिले व तसेच भाग 2 मध्ये चूक की बरोबर आणि प्रश्न क्रमांक 4 एका वाक्यात उत्तर द्या हे पाहिले आहे. तसेच या भागात आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्व आशांना माझी नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तसेच सर्व तुमच्या आशा मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती पोहोचेल. व ज्यांनी पण आपला यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नाही त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी सर्वांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. चला घेऊया आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे केस स्टडी. केस स्टडीमध्ये प्रश्न आहे, एक आई सांगते की तिथे केस स्टडीमध्ये प्रश्न आहे, एक आई सांगते की तिचे बाळ दूध पित नाही, हातपाय थंड आहेत, बाळ खूप शांत आहे. याच्या आधारे आपल्याला प्रश्न आहेत, त्यांचे उत्तर द्यायचे आहेत. प्रश्न क्रमांक 1 आहे, त्यात बाळाचे संभाव्य आजार कोणते असू शकतात आणि पुढील उपाय काय आहे? तर त्यामध्ये त्याचं उत्तर असं येईल, बाळाला हायपोथर्मिया किंवा सेप्सिस हे आजार असू शकतात. त्यावरील उपाय पुढीलप्रमाणे. पहिला उपाय, बाळाला उबदार ठेवणे. 2, बाळंतपणानंतर बाळाला लगेच कोरडे करावे. 3, बाळंतिणीची खोली उबदार ठेवावी. 4, बाळाच्या डोक्यावर टोपी घालावी. 5, KMC पद्धतीने बाळाला आईजवळ ठेवावे. 6, कमी वजनाच्या बाळाला अंघोळ घालू नये. 7, स्तनपान सुरू ठेवावे व गरज असल्यास SNCUमध्ये संदर्भित करावे. त्यामध्ये प्रश्न दुसरा आहे, 1.8 किलो वजन असलेल्या स्थिर नवजात बाळाची कोणत्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे? तर त्याचं उत्तर आहे, 1.8 किलो वजन असलेल्या बाळाची पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी. 1, शारीरिक काळजी, त्यामध्ये KMC व उबदार कपड्याचा वापर करावा. 2, स्वच्छता, बाळाची योग्य स्वच्छता राखावी. 3, आहाराची काळजी, योग्य स्तनपान व डॉक्टरांनी सुचवलेला आहार द्यावा. 4, वैद्यकीय देखरेख, नियमित तपासणी व काही दिवसाला बाळाला घरी नेण्यापूर्वी NICUमध्ये उपचारासाठी दाखल करावे. 5, तसेच बालकाची भावनिक आणि मानसिक काळजी घ्यावी. प्रश्न सहावा, प्रात्यक्षिक. कंगारू मदर केअर अर्थात KMC तंत्र शिकवा. यामध्ये बाळाचे योग्य स्थिती, तापमान राखणे आणि आहाराचा समावेश करा. तर त्याचं उत्तर आपल्याला पुढीलप्रमाणे करता येईल. कंगारू मदर केअरमध्ये बाळाला आईच्या छातीवर त्वचेला त्वचा स्पर्श होईल अशा प्रकारे ठेवले जाते, जिथे बाळ उभ्या स्थितीत आईच्या स्तनामध्ये असते, आईच्या स्तनाच्या मध्ये असते.
या स्थितीमुळे बाळाच्या हृदयाचे ठोके, तापमान आणि श्वासोच्छवास स्थिर राहण्यास मदत होते. त्यामुळे बाळाची वाढ चांगली होते. त्यामध्ये एक आहे शारीरिक स्थिती. बाळाला आईच्या उघड्या छातीवर अशा स्थितीत धरले जाते. बाळाचे पोट आईच्या पोटाला चिकटलेले असते आणि डोके आईच्या हृदयावर असते. 2. श्वासोच्छवास. आईच्या श्वासाच्या लाथेमुळे बाळास श्वास घेण्यास मदत होते आणि श्वास थांबण्याची शक्यता कमी होते. 3. तापमान. या स्थितीमुळे बाळाचे तापमान योग्य राखण्यास मदत होते व परिणामी त्याचे वजन वाढण्यास मदत होते. 4. मानेची स्थिती. मानेची स्थिती योग्य असावी, वायुमार्ग मोकळा असावा. त्यामध्ये आहार आहे. या स्थितीमुळे बाळाला हवे तेव्हा व हवे तेवढे स्तनपान करता आल्याने बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. कालावधी आहे त्यामध्ये बाळाच्या गरजेनुसार आणि परिस्थितीनुसार व वैद्यकीय सल्ल्यानुसार बाळाला योग्य पद्धतीने अवलंब करावा. तर हे होतं प्रात्यक्षिक. तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्याची उपयुक्त माहितीचे 3 पार्ट आले आहेत. जर तुम्ही सर्वांनी या व्हिडिओमध्ये कमेंट करून तिन्ही पार्ट एकत्र हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी तिन्ही पार्ट तुम्हाला एकच व्हिडिओमध्ये पूर्ण करून देईल. तसेच सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्व आशा मैत्रिणींना विनंती आहे की ज्यांनी कोणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे त्यांनी.